तर हाय सर्वांना मित्रांनो, आज आहे मंगळवार. आज आम्ही चाललोय कॉलेजला. इकडं आईने स्वयंपाक केलाय बघा, काय काय केलाय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज स्वयंपाक चालू आहे, वड्या केल्यात आळूच्या पानाच्या, इकडं वाटाण्याची भाजी केली. हा, तर बॅक कॅमेऱ्याने दाखव शंभू. ही केली बघा वाटाण्याची भाजी आणि शंभूला सुकी काढली, त्याला खायची होती थोडी. आणि इकडं चालू आहे तो वड्या करायच्या. तर वड्या मी तळल्या नाहीत, भाजून घेतल्यात मस्त अशा खरपूस, जास्त तेल टाकून. अशा जास्त आवडतात कारण तेल लय ऑइली ऑइली नको म्हणलं. तर असं आमची मम्मी अशीच करते, त्यामुळं आम्ही पण अशीच बनवते. तर छान लागते चवीला अशाच. तर बघा आज आहे संकष्टी चतुर्थी, अंगारकी. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा अंगारकी चतुर्थीच्या. माझा काय उपवास नसतो, मी नाही धरत, पण आहे आज म्हणजे बऱ्यापैकी धरते, पण आम्ही नाही धरत उपवास. तर आज ट्रेन आहे शंभूची, त्यामुळे पंढरपूरचे सगळे मुलं वगैरे नेणार आहेत, तर शिक्षक येणार आहेत घ्यायला. तर 10ला बोलवले स्टेशनला. तर आज जाणार आहे बा, जेवण वगैरे त्याला करायला लावायचं आणि मग जायचं. बॅग वगैरे सगळी भरली आहे त्याची, तर बॅग वगैरे नवीन आणली बघा. आणि चला आता चपात्या बनवून घेतलेत आणि हे चालू आहे आता. ह्याच्यात थोडीशी ते चटणी आणि मीठ कूट टाकायचं थोडा, मस्त असे फ्राय करून घ्यायच्या. या तुम्ही पण खायला. कुणाला कुणाला आवडतं आळूच्या पानाच्या वड्या नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर शंभू आज चाललाय, करमत नाही, 8-10 दिवस होता. तर आता 2-4 दिवस येड्यावानी वाटतंय गेल्यावर, पण घालवलं तर पाहिजेच, कारण शिक्षण महत्त्वाचं आहे बघा. त्यामुळं आपण किती पण इथं ठेवलं तर त्यांना त्यांच्या पायावर व्यवस्थित उत्तमाचं उभं राहावं आणि शिक्षण चांगलं काहीतरी कुठंतरी बनावं काहीतरी, अशीच आपल्या आईवडिलाची, प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते. त्यामुळं जाणं घालवणं भाग आहे आपल्याला. तर चाललंय आज 10 दिवस लगेच गेले आल्यावर. तर चला मग आता भेटू ट्रेन काय स्टेशनवर. ट्रेनची टाईम किती 10ला आहे, तर आवरून जाणार आहे आता पटापट आम्ही. तर बघा जेवायला वाढले जायची पोरं शाळेला, त्यामुळं भाजी आहे वाटाण्याची मस्त अशा इकडं वड्या झालेल्या आहेत गरम गरम. तिकडं चीक पण आहे आणि मम्मीनं रात्री आमच्या चकुल्या दिलेल्या, तर आहेत थोड्या मला खायचीत आता. आणि इकडं बघा शंभूसाठी केलेला हलवा रात्री तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला. तर असं आहे आज जेवण. तर या जेवायला तुम्ही सगळे नाश्ता करायला. आजच्या सकाळच्या न्याहारीत बघा आमच्या मस्त असं जेवण आहे. वाटाण्याची भाजी आहे, गरम गरम आळूची वडी, चपाती, मस्त असा गाजराचा हलवा पण आहे. आणि इकडं बघा गरम अशा वड्या चालू आहेत, इकडं अजून गरम तवा आहे, वाफा निघते. तर असं आहे आजचं जेवण. तर या जेवायला सगळे. चला आलो स्टेशनवर. तर बघा आले सगळे.
50 रुपये.
तर आले ट्रेन चालू अनाउन्समेंट करायचं. तर जवळ आले आता पंढरपूरच्या. सगळे थांबले.
राहू दे, जाऊ दे.
बघा गार्डन वगैरे कसलं पाठीमागं राहण्यासाठी. हे आमचं भाव आहे इथं बघा, चालले तर घालवायला लागले.
भाऊ सर्वांना पैसे वाटायला पाचशे पाचशे नोटा उभा वाटायला लागले.
चांगल्या चांगल्या नोटा हो बघा. मोठ्या मनाचे भाऊ 500च्या नोटा वाटायला.
एकच भाऊ.
एकच भाऊ.
पैसे ए इधर.
बंदच होता असंच बोलले मी. बघा, आमची श्रुती आहे कर श्रुती आणि श्रुतीचा भाव आहे इकडं यश. यश लावच दे, यश लावच दे, यश.
उचललेला या लावली म्हणून.
यश.
पुढे जायचंय का?
चक्कर येईल. कुठे गेलं बैड्या? हाय, हाय, हाय. काय काढलं कशाला? हाय ते जागा आहे का बरं? छान छान जागा मिळाली, बरं झालं.
त्याच्या मम्मीला म्हणू.
हा? आमचं चहा प्यायला लागले तर सुकून चहा आहे बघा, सुकून. तर चहा प्यायला थांबलो. गेला बघा शंभू मस्त असं ट्रेन आली बघ 11:30ला. जेवण वगैरे झाली, वाजले तर आता 2 आणि आम्हाला यायला पण वेळ झाला, 12:30 12:45 वाजलेल्या सांगोल्यात ना. तर चहा वगैरे तिथं झाला भाऊंचा वगैरे ह्यांचा. आणि यांनी बसलेत बघा इथं. शंभूची आठवण येते त्यांना, असं म्हणजे उदास आहेत आज. जेवण जेवा जेवा म्हणलं जेवण केलं तसंच. आणि इथं चालू आहे व्हिडिओ बघायचा गावठी निलेश पूनमचा. आणि मग मी तर सकाळी जेवलेलेच होते, त्यामुळे आता थोडंफार अजून ह्यांच्याबरोबर जेवण केलं, कारण ह्यांनी जेवण आहे म्हणून 2-1.5 वाजता जेवण केलं. आता वाजलेत 1:45. तर झालं का नाही तुमचं जेवण वगैरे सांगा. तर बघा कसं वाटतं शंभू गेला म्हणून. हां, त्यांना करमत नाही शंभू गेल्यावर लय वाईट वाटते, कारण आलेला माणूस खपते पण गेलेला माणूस काय म्हणते खपत नाही. मग एक एक दिवस येऊ नाही तर 2 दिवस येऊ, तर आलेला 8 दिवस आल्यावर कसं गेलं कळलं नाही, लगेच फास्ट गेलं बघा. आता एक 2-3 दिवस असं म्हणजे सारखं वाटतं की सारखं राहून राहून त्याची आठवण येते किंवा असल्यासारखं असं वाटतंय घरात. आणि घरात तर भरपूर त्याला अभ्यास आल्यावर पण त्यांना शाळेतनं लय अभ्यास दिलता बघा. लिखाण लिखाणसारखं करण्यातच त्याचा दिवस गेलं. माझ्या आजीनं बोलवलं, आत्याने बोलवलं तर त्याच्यात तरी त्याला जाता आलं नाही. आजीला तर लय बघू वाटत होतं माझ्या, ये ये म्हणत होती सारखं, ये STनं डायरेक्ट सकाळी ये, परत 4 वाजता अजून ST मी तुला घालवती, मला बघू वाटायला लागले. आणि माहिती आहे का माझ्या आजीला म्हणजे चालता वगैरे येत नाही जास्त असं, त्यामुळं बघा ती आली नाही, नाहीतर तीच येणार होती शंभूला बघायला. तिला काय माहिती कसं काय म्हणजे असंही झालं की नाही मला बघू वाटायला लागले त्याला सारखं म्हणत होती, पण काय म्हणते तसं झालं त्याला शाळेमुळं आणि अभ्यासामुळं काय जाता आलं नाही. आणि आता गेला, आता जवळजवळ गेले असतील, जवळजवळ 11:30ला ट्रेन आली उशिरा, 10ची, 1-1.5 तास उशिरा आली बघा. तर आता झाली जेवणं वगैरे, तर श्रावू पण आता येईल, आता म्हटलं तर 1-2 तासांनी येईल, 4-4:30ला. तर आज बघा घर मोकळं मोकळं वाटतं नाही, सारखं घरी असायचं आणि सारखं लिखाणच करत बसलेलं, तरी आम्ही लिहून दिलं, परत श्रावून लिहून दिलं, परत आणून लिहून दिलं, म्हणजे थोडं थोडं सगळ्यांनी लिहून दिलं, तरी पण त्यानं भरपूर जास्त कवर केलं लिखाण. आणि सगळ्यांना ऑल म्हणजे पूर्ण पुस्तकं सगळी त्याची लिखाण करून झाली प्रत्येक विषयाची. तर मग असं होता बघा आजचा दिवस. तर येताना पण खूप वाईट वाटत होतं, जाताना पण वाटत होतं. आणि दादा आलतं घालवायला, आमचे मोठे म्हणजे त्याचे चुलते, तर त्याला घालवायला आलते. मग 2 बॅगा आणि त्याला त्यांच्या गाडीवर घालवलं आणि आम्ही दोघं परत पाठीमागणं गेलो, कारण ते स्कूटीवर काय बसत नाही जास्त आणि मग लय अडचण, ते रस्ता पण आमचा खराब वाडेगावचा जास्त, त्यामुळं गेला तो. आणि मग बसलो वेळ तिथं सगळे. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मग, चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.